विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सेवासदन प्रशालेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सेवासदन प्रशालेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम सत्रात सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पीपीटीद्वारे कृत्रिम बुद्धिमत्ता, भविष्यातील फायदे तोटे, रोबोट ए आयच्या मदतीनं मानवी जीवन कसं सुकर होईल याविषयी माहिती दिली. प्रात्यक्षिकांसह विविध उपकरणांची माहिती विद्यार्थिनींना देण्यात आली. श्रुती मोहोळकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. दुसऱ्या सत्रात विज्ञान पुस्तकांचं ग्रंथप्रदर्शन भरवण्यात आलं. तसंच विविध वैज्ञानिक प्रयोगांचं सादरीकरण करण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक स्मिता कोर्टीकर यांनी केलं. पाचवी ते नववीतील विद्यार्थिनींनी वीस वैज्ञानिक मॉडेल्स तयार केले होते. विविध वैज्ञानिक चित्र, तक्ते यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. पाचवी ते नववीतील विद्यार्थिनींनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला. भौतिकशास्त्रात नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर सी व्ही रमण यांच्या स्मरणार्थ विज्ञान दिन साजरा करण्यात येतो. सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचं पूजन प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई यांनी केलं. विद्यार्थिनी आर्या गायकवाड आणि स्वराली कुंभार यांनी डॉक्टर सी व्ही रमण यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. सेवासदन संस्थेच्या सचिव वीणा पत्की, प्रशालेच्या मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, प्रशालेचे विज्ञान प्रमुख रेवण सिद्धकट्टे, अमित देशपांडे यांनी प्रदर्शनासाठी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विज्ञान शिक्षक हजारे, देशपांडे, कोर्टीकर, भुजबळ, नाईक यांनी परिश्रम घेतले.